सर्वांना नमस्कार, Fakt shiksan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त म्हणजे सतरा सप्टेंबरला त्यांचा वाढदिवस आहे आणि वाढदिवसानिमित्त संपूर्ण भारतामध्ये निबंध स्पर्धा ठेवण्यात आलेले, आपल्या महाराष्ट्रात देखील ठेवण्यात आलेले. त्यातला एक विषय आहे राष्ट्र प्रथम. इतर विषयाची लिंक देखील या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. राष्ट्र प्रथम या विषयावर आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. हा व्हिडिओ किंवा हा निबंध आपल्याला केवळ मार्गदर्शनासाठी देण्यात येत आहे. तर चला बघूया आपण. तत्पूर्वी माझ्या आपणास नम्र विनंती, माझ्या Fakt shiksan यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सहज मिळत जातील. तर बघा, सुरुवातीला प्रस्तावना. राष्ट्रप्रथम हा विचार फक्त एक घोषवाक्य नसून प्रत्येक नागरिकासाठी आचरणात आणायचा जीवनमंत्र आहे. राष्ट्र म्हणजे फक्त जमीन, नकाशा, ध्वज वा शासन व्यवस्था नव्हे, तर तो एक जिवंत सजीव आहे जो आपल्या लोक लोकांच्या संस्कृती, इतिहास, परंपरा, मूल्य, भाषा आणि त्यातून उभा राहतो. व्यक्ती, कुटुंब, समाज या सर्वांचा सर्वोच्च आधार राष्ट्र असतो. म्हणून आपल्या प्रत्येक कृतीत मी किंवा माझे याऐवजी राष्ट्र आणि आपले हे अग्रक्रमाने यायला हवे. आजच्या वेगाने बदलणाऱ्या जगात प्रत्येक देश आपले अस्तित्व, प्रगती आणि स्वाभिमान टिकवण्यासाठी सतत प्रयत्नशील आहे. समाज, संस्कृती, राजकारण, अर्थव्यवस्था, विज्ञान, तंत्रज्ञान या सर्व क्षेत्रामध्ये देशाला उन्नतीच्या शिखरावर नेणे नागरिकाचे कर्तव्य आहे. सर्वप्रथम राष्ट्र म्हणजे काय, तर राष्ट्र हे केवळ भूमीचे नाव नसून एक जिवंत सजीव आहे. समान इतिहास, परंपरा, संस्कृती, भाषा, श्रद्धा आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे देशाबद्दल सामूहिक ओळख आणि अभिमान या गोष्टी एकत्र येऊन राष्ट्र निर्माण होते. आपण प्रत्येकजण या राष्ट्राचा घटक आहोत. राष्ट्र टिकले तरच आपले अस्तित्व टिकेल. राष्ट्रप्रथम या संकल्पनेचा अर्थ राष्ट्र म्हण राष्ट्र राष्ट्रप्रथम म्हणजे कोणत्याही वैयक्तिक स्वार्थापेक्षा, गटातटापेक्षा, राजकीय मतभेदापेक्षा देशाचा स्वार्थ सर्वोच्च मानणे. म्हणजे पहिलं देशाला प्राधान्य, आपले वैयक्तिक हित राष्ट्राशी जोडणे, राज्याच्या प्रगतीसाठी आवश्यक असेल तर त्यासाठी त्याग करण्याची तयारी ठेवणे या विचारांचा गाभा आहे. भारतीय परंपरेत राष्ट्रप्रेम, राष्ट्रप्रेम आमच्या परंपरेपासून आहे. भारताची परंपरा ही राष्ट्रप्रथम या विचाराने समृद्ध आहे. जननी जन्मभूमिश्च स्वर्गद स्वर्गदपी गरियसी हा संस्कृत श्लोक हेच सांगतो की जननी व जन्मभूमी यांचे उपमा स्वर्गालाही देता येत नाही. स्वातंत्र्य संग्रामाच्या काळात भगतसिंग, नेताजी सुभाषचंद्र बोस, चापेकर बंधू, राजगुरू, सुखदेव, लोकमान्य टिळक, महात्मा गांधी, सरदार वल्लभभाई पटेल यासारख्या अनेकांनी राष्ट्रप्रथम ही संकल्पना आपल्या रक्ताने व बलिदानाने जिवंत ठेवली. राष्ट्रप्रथम यामध्ये नागरिकांची भूमिका काय, तर अत्यंत महत्त्वाची नागरिकाची भूमिका आहे राष्ट्रप्रथममध्ये. प्रत्येक नागरिक राष्ट्राच्या प्रगतीत महत्त्वाची भूमिका बजावतो. आजच्या जागतिकीकरणाच्या स्पर्धेतही आपण स्वदेशी उत्पादने वापरणे हे देखील राष्ट्रभक्तीचे एक उत्तम उदाहरण आहे. देशभक्तीची भावना, आपला देश महान आहे याबद्दल अभिमान बाळगला पाहिजे प्रत्येकाने. कर्तव्यपूर्ती, कायद्याचे पालन करणे, कर भरणे, मतदान करणे, सामाजिक जबाबदाऱ्या पार पडणे हे कर्तव्य प्रत्येकाने पार पाडले पाहिजे. संस्कृती जपणे, भारतीय मूल्य, भाषा, परंपरा याचा आदर ठेवावा आपण. सामाजिक सलोखा, जात पात, धर्म भेद या पलीकडे जाऊन एकमेकांशी बंधुभाव राखणे, पर्यावरण संवर्धन, कारण निरोगी निसर्ग व पर्यावरणाशिवाय राष्ट्राची प्रगती अशक्य आहे. आधुनिक काळात राष्ट्र राष्ट्रप्रथम ही संकल्पना यामध्ये आजच्या जागतिकीकरणाच्या युगात अनेक आव्हाने आपल्या राष्ट्रासमोर आहेत. त्यामध्ये सीमा सुरक्षा, आर्थिक स्पर्धा, विज्ञान तंत्रज्ञानात होणारी झपाट्याने प्रगती, पर्यावरणीय समस्या, सामाजिक व राजकीय मतभेद या पार्श्वभूमीवर राष्ट्रप्रथम ही संकल्पना आणखीन महत्त्वाची ठरते. आपली वैयक्तिक महत्त्वाकांक्षा राष्ट्रहिताशी जोडल्यास देशाची प्रगती निश्चित होते. उदाहरणार्थ स्वदेशी उद्योगांना प्रोत्साहन देणे, प्रामाणिकपणे सेवा करणे ही राष्ट्रभक्तीची आधुनिक रूपे आहेत. राष्ट्रप्रथम आणि युवकांची जबाबदारी, युवकांची खूप मोठी जबाबदारी. रा राष्ट्राचे भविष्य युवकांच्या हातात आहे. त्यांच्या विचारात, कृतीत आणि ऊर्जेत राष्ट्राला घडविण्याची ताकद आहे. युवकांनी तंत्रज्ञान, शिक्षण, खेळ, संशोधन या सर्व क्षेत्रात आघाडी घेताना देशाचा सन्मान, प्रगती यांना प्राधान्य द्यावे. देशातील भ्रष्टाचार, अज्ञान, गरिबी या समस्यावर मात करण्यासाठी युवकांनी पुढाकार घेतला पाहिजे. निष्कर्ष, राष्ट्रप्रथम हा केवळ नारा नसून मित्रांनो जीवनमूल्य आहे. व्यक्तीचे जीवन राष्ट्राशी जोडले गेले तर समाज आणि देश समृद्ध होतो. आपले सुख, सोय, हित बाजूला ठेवून देशाच्या प्रगतीसाठी कार्य करणे हेच खरे राष्ट्रभक्तीचे लक्षण आहे. म्हणून आपण प्रत्येकाने मनोमन हे व्रत घेतले पाहिजे की माझ्यासाठी सर्वात महत्त्वाचे म्हणजे माझा देश. माझ्या प्रत्येक कृतीत, विचारात, निर्णयात राष्ट्र प्रथम असेल, असले पाहिजे, असावे. ओके मित्रांनो, पुन्हा नवीन व्हिडिओत लवकरच भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.